70 कोटी, 70 कोटीची वसुली झाली. वसुली करताना काय तुम्हाला त्रास दिला असेल तर तुमचा तुम्हालाच माहिती आहे. कुठल्याही नागरिकाला कर भरताना त्याचा 2 महिन्याचा तरी निश्चितपणे त्याचा सगळं अर्थ बजेट कोलमडतंय. पण कर हे भरलं पाहिजे, त्या मताला मी सहमत आहे. पण कर भरल्यानंतर त्या पैशाचा उपयोग चांगला होतो का, कधीतरी तुम्ही विचारलं पाहिजे. एवढ्या शांत राहून तुम्हाला चालणार नाही. मी तर तुम्हाला जाहीर विनंती करतो, नगरपालिकेमध्ये गेलेल्या पैशाचा हिशोब मागण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तुम्ही गप्प राहताना हा सगळ्यात तुमचा चुकीचं काम आहे. मला स्वतःला हे पसंत नाही. नगरपालिकेमध्ये गेलेल्या पैशाचा खऱ्या अर्थाने ही जेवढी कामं होतात ही राज्य सरकारच्या माध्यमातून आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून बदलापूरला हे सगळे प्रकल्प आले. आज 70 कोटी रुपये वसूल केल्यानंतर मला स्वतःला दुःख वाटलं होतं की माझ्या नागरिकांना या 2 महिन्यामध्ये किती त्रास दिला असेल. वसुलीसाठी नाही ते तुम्ही माध्यम वापरली, ज्याच्या घरामध्ये काही नाही त्याच्या जप्त्याही काढण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही विचारा की 70 कोटी वाटप कुठे झाले, हे पण मला वाटते एखादा तरी माहितीचा अधिकार मागवा आणि त्याची माहिती मला द्या. मी तुमचा आहे, मी तुमच्यासाठी भांडेल. तुमच्या पैशाचा दुरुपयोग होत असेल तर मी नगरपालिकेचा विचार करणार नाही, मी माझ्या नागरिकांचा विचार करेल. तर माझ्या नागरिकांना जर दिलेला पैसा त्याचा दुरुपयोग होत असेल तर त्याला मला कुठेतरी शिस्त लावली पाहिजे. आणि या नगरपालिकेमध्ये खूप अवघड परिस्थिती आहे. आर्थिक परिस्थिती साफ डब खायला आणून टाकलेली आहे. कुठं जातो हा निधी? माझ्या नागरिकांनी कर भरायचा नाही, त्या सगळ्या उत्पन्नाचा स्टॅम्प ड्युटी पासून सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला सगळ्यात चांगला निधी मिळतो आणि तो निधी जर त्याचा दुरुपयोग होत असेल तर नागरिकांनी गप्प राहून चालणार नाही. तुम्ही तुमचा आवाज उठवला पाहिजे, एक संघ झाले पाहिजेत. तुमच्या बरोबर मी सुद्धा बरोबरीने राहील हाच तुम्हाला विश्वास देतो. कुणीही असू द्या, त्याचा विचार करून चालणार नाही, कारण तो पैसा तुमचा आहे, त्या पैशाचा दुरुपयोग होता कामा नये. हा तुम्ही सगळ्यांनी जर विचार केला तर या शहराचा कायापालट करायला कुठल्याही गरजेची गरज नाही आपल्याला. आपण मजबूत आहोत आणि चांगल्या विचारातून बदलापूर शहर घडवू हाच तुम्हाला विश्वास देतो. मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.